नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगली जिल्हा पोलीस यांच्या वतीने दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चिंचणी वांगी पोलीस दलामार्फत सांगलीचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बसवराज तेली यांनी दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा या टीमचा उत्कृष्ट सांगली पोलीस दलासोबत बंदोबस्त व डिटेक्शन तसेच विविध कार्यात मदत, कायदा सुव्यवस्था अबाधित कशी राहील याची जनजागृती, खेडोपाडी नवयुवक व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी व महिला यांना उत्कृष्ट कायद्याचे मार्गदर्शन करत अविरत कार्य केल्याबद्दल सन्मान केला. सांगली पोलीस दलास आपला सार्थ अभिमान आहे की आपण आमच्यासोबत कार्य करत आहात, असे उद्गार माननीय डॉक्टर बसवराज तेली यांनी सांगली जिल्हा पोलीस दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेला बोलून शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्ताने चिंचणी येथील पोलीस स्टेशन या ठिकाणी जाहीर सर्व पोलीस मित्रांचा सन्मान सत्कार घेण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक बसवराज तेली, विटा पोलीस ठाण्याच्या उपअधीक्षक श्रीमती पद्मा कदम, चिंचणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप साळुंके, सर्व पोलीस स्टाफ यांच्या समवेत सत्कार करण्यात आला. यावेळी दक्ष नागरिक पोलीस मित्रचे संस्थापक राजेश भोसले यांनी संघटनेच्या कार्याची माहिती दिली व सर्व टीमने सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तेली यांचे स्वागत केले. दक्ष नागरिक पोलीस मित्र टीमच्या काही सदस्यांचे तेली साहेब यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजेश भोसले, केंद्रीय महासंचालक अजित जाधव, सांगली जिल्हा अध्यक्ष शरद घाडगे, प्रभारी जिल्हा अध्यक्ष विशाल शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष कमलताई बोले, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा सुजाता चव्हाण, सांगली जिल्हा उपाध्यक्षा मनीषा मोहिते, कार्याध्यक्ष महिला सांगली जिल्हा भक्ती पवार, मुख्य सचिव सांगली जिल्हा दत्तात्रय जगताप, विक्रम जगदाळे, महेश भोसले कराड, दत्तात्रय जाधव कराड, किशोर जाधव, ओंकार चिरमे, आदित्य जाधव, नितीन सूर्यवंशी, पल्लवी सुतार, मुक्साना मरणे, उषा जाधव, स्वाती सूर्यवंशी, प्रतिभा कारंडे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.